नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. मुलांचा मोबाईलचा स्क्रीन टाईम कमी करायचा आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की द्या. आज आपण मुलांसाठी कोणता खेळ पाहणार आहोत ते पाहूया. आज आपण खेळणार आहोत चालु आम्ही पुढे मागे.
आपण खेळणार आहोत चालु आम्ही पुढे मागे. बघा, या खेळाचं नाव आहे चालु आम्ही पुढे मागे. चला तर मग खूप मजा येणार आहे. बघा, तुम्ही आपला मजेशीर खेळ हा शारीरिक हालचालीशी संबंधित आहे. बघा, प्रत्येक खेळ हा आपण खेळलो तर शरीराची हालचाल होते, तसेच बौद्धिक विकासही मुलांचा होतो. त्यामुळे लहान मुलांनी असे खेळ खेळणे खूप आवश्यक. त्यांचे हात, पाय, शारीरिक हालचाल, मन, बुद्धी यांचा विकास होऊ शकतो. त्यांना वेगवेगळ्या खेळाची माहिती होते, तसेच ते स्क्रीन टाईम कमी करून खेळण्यात आनंद घेऊ शकतात.
बघा मुलांनो, प्रथम आपण सरळ वर्तुळाकार नागमोडी पट्ट्या टाकून घेतल्या. त्यावर आता आपल्याला चालायचं आहे. पण कसं चालायचं आहे? एखादं पुस्तक डोक्यावरती ठेवून. अन्वित अजून लहान आहे, तेवढा बॅलन्स अजून कव्हर होत नाही, म्हणून त्याने दोन्ही हातांनी धरला आहे. अन्वित आणि मी दोघे सरळ रेषेवरून चालत परत नागमोडी रेषेवरती चाललो. अन्वित तर खूप आनंदी होता, तो हे सगळं एन्जॉय करत आहे. बघा मुलांनो, सरळ नागमोडी रेषेवरून चालून झाल्यावर आम्ही वर्तुळाकारावरती चाललो. नंतर त्याच आकारावरती आत आणि बाहेर, इन अँड आऊट हा खेळ खेळलो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आनंद वाटेल. अशा प्रकारे तुम्ही आनंद घेऊ शकता. बघा मुलांनो, तुम्हाला मोबाईल पाहण्याची इच्छा होते का हो असे खेळ खेळताना? नक्की कमेंट करा. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एखादा नवीन खेळ घेऊन.
आत, हा बाहेर,
तोपर्यंत खेळातून शिकत राहा.
बाहेर, आत, हा बाहेर, हा बाहेर, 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 बाहेर म्हणल्यावर उडी नाही मारायची.
बाय.
बाहेर म्हणल्यावर बाहेरच थांबायचं. आत, आतच थांबायचं, बाहेर.